सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत आहेत श्री संत लहानुजी महाराज मंदिर, मुख्य डाकघर वर्धा जवळील जे मंदिर आहे तेथील संस्थांचे अध्यक्ष सचिन भाऊ शिंगम आणि वासुदेवरावजी खडतकर दादा आपल्यासोबत आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय.
तुम्ही जवळपास हा जो गोतांबीलचा कार्यक्रम संपतो टाकरखेड येथील, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वच्छता उपक्रम आपला राबवता आणि जवळपास वीस ते पंचवीस स्वयंसेवक घेऊन तुम्ही इथे येत असता स्वतः.
हो हो हो.
हा जवळपास उपक्रम कसा सुचला तुम्हाला आणि किती वर्षापासून तुम्ही येत असता हे सांगा.
आम्ही दोन वर्षापासून, गेल्या दोन वर्षापासून आम्ही तारखा ठरवलेल्या आहेत.
गेल्या दोन वर्षापासून. बरं.
त्यामध्ये पहिली तारीख आहे आमची रक्षाबंधनची, गोतामीन झालं का दुसऱ्या दिवशी, आणि त्याच्यानंतर महाशिवरात्रीचा जो कार्यक्रम राहते तो कार्यक्रम झाला, सा त्याची जी सांगता होते त्या सांगतानंतर जो दुसरा दिवस आहे ते तो कार्यक्रमसुद्धा आम्ही स्वच्छतेचा पार पाडतो.
हो. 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 बरं. तर दादा तुम्हाला याची प्रेरणा कशी भेटली, आपण गेलं पाहिजे बा, सेवा दिली पाहिजे?
बस खडतकर काकांनी ना आम्हाला सांगितलं, तसेच अशोक भाऊ आपले पावडे दादा त्यांनी म्हणले असं एखादी जण करायला पाहिजे बा.
हो. पावडे. हो. हो.
तर मग सुरुवातच आम्ही आमच्यापासून सुरुवात केली.
तुमच्यापासून. हो.
आणि आम्ही तारखा ठरवून घेतल्या.
म्हटलं तारीख ठरवली पहिले आम्हाला चार जुलैला भेटली होती.
असं असं.
मग नंतर आम्ही म्हटलं जाऊ दे, म्हटलं एक कशाला मग आपण पूर्ण सप्ताह जेवढा आहे जो रक्षाबंधनचा आणि महाशिवरात्रीचा त्याच्या शेवटच्या दिवशी गेलो तर आपलं साफसफाई होते, मंदिरही आपलं स्वच्छ राहील बा.
हो. हो हो. स्वच्छ राहते आणि एक सेवा घडवून बा.
याच्या हिशोबानं आम्ही सेवा.
सेवा
आणि सगळ्यात मोठी सेवा हेच आहे ना सेवेची, स्वच्छतेची.
हो, बाकी काय सर्व जे काही आहे सर्व इथं.
आणि महाराजांना अतिप्रिय जे होतं ते स्वच्छता होती.
हा,
शुभ्र वस्त्रधारी आणि त्यांची कुटिया सुद्धा जे वर्णन राष्ट्रसंतांनी केलं आहे का, कुटिया सुद्धा किती स्वच्छ, अजूनही स्वच्छच राहते बाबा.
कपडे भलाई लागेल तर फाटले राहिले पण नीटके पाहिजे असं त्यांचा स्वभाव होता.
हो हो हो. कपडे फाटतपर्यंत ते घालतच होते.
असं पण स्वच्छता मात्र खूप होती.
हो, स्वच्छता मग.
हे त्याच्यामुळे आम्ही सर्व केलं आणि सर्व पोरं आमच्यासोबत राहते बी.
अच्छा, सोबत राहा,
असं एक खासियत आहे का एक पोरगी नाही असा शब्द बोलत नाही, निघत नाही, सर्वजण उत्साहाने येते.
निघत नाही. हो. आज किती वाजता आले तुम्ही इथे?
आम्ही आज आलो हा नाही बारा वाजता आलो
बोलायचं नाही, काका विचारते तेवढंच साडे दहा
बारा वाजता आले. बरं बरं
आणि धोपटे साहेब आपले बारा वाजता आले, अर्धा साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता साडे दहा वाजता आलो ना, आरती मिळाली आम्हाला.
बरं बरं. साहेब जय गुरु. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुधीर पुरुषोत्तमराव धोपटे,
मूळ राहणार वर्धा.
राहणार.
तर तुम्ही सुद्धा या सेवाधारी मंडळामध्ये किती वर्षापासून सहभागी झाला आहात ते सांगा.
आमचं हे तिसरं वर्ष आहे, हे तिसरं वर्ष आहे, दोन वर्ष कंप्लीट झाले, तिसरं वर्ष.
बरं, दोन वर्ष कंप्लीट झाले, तिसरं वर्ष आहे. अच्छा.
आणि आम्हाला हे बॅच दिलेलं आहे सगळं सेवेकरीच्या.
हो हो. सेवेकरी श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडचे सेवेकरी असे बॅच तुम्हाला सगळ्यांना.
हा सेवे हा
आज किती लोक आले आहेत तुम्ही?
माझा आहे अठरा लोक.
नाही
हा जास्त आहे का?
बावीस आहे, बावीस लोक.
बावीस लोक आले आहेत आज तुम्ही, बरोबर. तर तुम्ही कोणत्या कोणत्या भागातली सेवा दिली आतापर्यंत, कोणत्या कोणत्या भागातली सेवा केली हे सांगा संस्थांच्या.
संस्थेचं आपलं गाभाराही झाला, सांस्कृतिक भवन झालं, किचन झालं,
अच्छा, हो हो, इथलं
इथलं काय इथली गोष्ट का? हां हां,
काउंटर
ध्यान रूम
संस्कृत
झालं, ह्या सगळ्या गोष्टी.
झालं, ध्यान रूम.
आणि कसं आहे, जेवढं परिसर त्यांचा राहील तेवढं साफ करायचा आमची विनंती.
आम्ही पूर्ण प्रयत्न, पूर्ण हॉल, गाभारा, सभागृह, तिकडलं भोजनालय ते सुद्धा साफ केलं.
पूर्ण प्रयत्न. हो हो, अच्छा, हो
आता हे नवीन भोजनालय हे सुद्धा धुधा करून एकदम
हो. बरं, तुम्ही मला ताई तुमचं नाव सांगा.
स्नेहा वासुदेवराव फडके.
तुम्ही या नवीन जे प्रसादालय स्वप्नपूर्ती प्रोजेक्ट आहे हा संस्थांचा, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडचा, हे प्रसादालय सध्या या वर्षीचा जो रक्षाबंधनचा नारळी पौर्णिमेचा बाबांचा पुण्यतिथी चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव होता, तेथले जी काही गैरसुविधा होऊ नये बा भक्तांची, याच्याकरता हा इथे कार्यक्रम राबवण्यात आला. सप्ताहभराचे सातही दिवसातले जे अन्नदान आहे इथेच झालं, तर त्याची तुम्ही स्वच्छता केली. तर या प्रसादालयाचं जे तुम्ही इमारत पाहिली, वास्तू पाहिली, हे पाहून तुम्हाला कसं वाटतं सांगा. हे प्रसादालय
खूप छान वाटलं, पहिलेच्या तुलनेत एकदम छान.
प्रसादालय एकदम सुंदर प्रशस्त वाटलं.
प्रसादालय एकदम छान, प्रशस्त.
तर आता तुमची अपेक्षा काय आहे पुढची?
अपेक्षा एवढीच आहे की हे एकदम स्वच्छता राहायला पाहिजे होती.
हां, हे महत्त्वाची <laughs>
लोकांनी त्याची काळजी घ्यायला
हा, हे
गोष्ट आहे,
पाहिजे, लोकांनीच त्याची काळजी घ्यायला पाहिजे.
महत्वाचं आहे.
भक्तांनी त्याची काळजी घ्यायला पाहिजे.
टेबल खुर्चीची बहुत आवश्यकता आहे.
हा,
टेबल खुर्चीची बहुत आवश्यकता. आजकालचे व्यक्ती जे
हो हो
गजानन महाराज संस्था लोकांना
हो
भक्त येते
बसूच शकत
हो,
तो बसू शकत नाही.
नाही त्याच्यामुळे तर हे टेबल खुर्ची यांची व्यवस्था खूपच चांगली आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे. हो, नाही नाही, होणार आहे व्यवस्था.
हो
सध्या परिस्थितीत आता लगेच चालू होणार नाही. तात्पुरत्या स्वरूपाचं जे प्रसादालय आहे आता तिथे होणार आहे.
हो हो, नंतर नाही नाही बरोबर.
परिपूर्ण सुविधा झाल्यानंतरच हे प्रसादालय सुरू होणार आहे.
आता हे सप्ताहाची गर्दी पाहून इथे ॲडजस्ट केलं त्यांनी.
आणि कार्यकारिणीचा असा मानस आहे की पहिले बा सेवेधारी सेवेकरी जे लोक आहे, स्वच्छता जशी ज्या पद्धतीची राहील त्या पद्धतीची इथे अरेंजमेंट पहिले करायची, त्याच्यानंतरच प्रसादालय सुरू करायचं बा, इथे जेवण
हो
हो, ते चांगलं आहे.
सुरू करायचं,
एक्झॅक्ट, बिलकुल खरी गोष्ट,
ते केव्हा
असा त्यांचा मानस आहे की जेणेकरून दूरदूरचे जे भक्तगण आहे ते इथे पाहिल्यानंतर त्यांना नीटनेटकेपणा दिसला पाहिजे, स्वच्छता
खरी गोष्ट. हो, हा,
आणि आणि जे सेवेकरांचा जो उपक्रम जो आता सध्या थांबला आहे तो परत सुरू करावा अशी
दिसली. हो, बस अशी मागणी आहे.
ग्रुप
बरोबर
अशी मागणी आहे.
वाईज.
आहे, बरोबर आहे.
त्यांनी तीन वर्षापूर्वी असं प्रसिद्धी हा प्रसिद्धी दिली होती.
हो हो हो, ग्रुप तयार केले होते सेवेकरांचे. हो, पहिला ग्रुप तुमचा.
तर पहिला ग्रुप आमचा आहे, त्याच्यात पहिला ग्रुप आमचा आहे.
नाही, त्या सूचना आपल्याला संस्थांना देता येईल जेणेकरून, बरोबर आहे.
पाच पाच सप्टेंबरला आम्ही आलो होतो, पहिला पहिला चार सप्टेंबरला, तेव्हाच अशोकरावांनी सांगितलं होतं.
हो, त्या सूचना आपल्याला संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना देता येईल, जेणेकरून परत आपल्याला ते जे काही ग्रुप आहेत सेवेकऱ्यांचे, ते सेवेकऱ्यांचे दहा दहा जणांचे सेवे सेवेधारी ग्रुप तयार करता येईल.
जसं शेगावला आहे तसं. हां बिलकुल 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 त्यांनी द्या. हो
या दोन तारखेत आमचे फिक्सच झालेलं आहे.
बरोबर आहे. आणि पुढला जो बाबांचे कार्यक्रम कसे असतात आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की नारळी पौर्णिमा ते
राखी
आणि महाशिवरात्री बस, बिलकुल बिलकुल.
एकदम शिवरात्री, सहा महिन्याची बरोबर गॅप आहे. तर पुढल्या तुम्ही ज्या सूचना दिल्या आता त्याचं तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न संस्थांचे पदाधिकारी करतील आणि सेवेकरी सुद्धा करतील ना.
नाही लोकांनी नाही लोकांनी कसं सहभाग घ्यायला पाहिजे माझं. हां बस, का कुठेतरी सेवा.
सूचना ज्या पद्धतीच्या सूचना देऊ आपण भक्तांना त्या पद्धतीच्या ऐकतात ना भक्त, देतातच सेवे सेवा.
येस, नाही बिलकुल बरोबर. नाही नाही पाहिजेच पाहिजे, खरंच आहे.
तर त्याच्याकरता काय मोटिवेट करणं गरज आहे, मोटिवेट करणं गरजेचं.
बिलकुल.
तर तुम्ही एकंदरीत कोणत्या कोणत्या भागाची साफसफाई केली ताई सांगा, तुम्हाला माहिती आहे.
मंदिर, समाधीस्थळ, कुटिया, ध्यान मंदिर, परत ऑफिसचा एरिया, परत इकडे आपलं सभामंडप,
हो हो हो,
पटांगण
इवन नाल्यासुद्धा साफ केल्या सगळ्यांनी.
नाल्या सुद्धा.
नाल्या सुद्धा
हो,
सांस्कृतिक
सांस्कृतिक भवन आणि तिकडचं प्रसादालयाच्या तिकडचं जुनं प्रसाद.
जुनं. तर एकंदरीत तुम्ही म्हणजे बारा वाजतापासून या कार्याला लागला तर आतापर्यंत तुमचं कार्य सुरूच आहे पण. आणि प्रसादालय तर स्वच्छ करणं फारच गरजेचं होतं.
नाही नाही आवश्यक आहे. आणि हा चिकटपणा जो आहे ना आणि हा बॅगा आहे हे निघत नाही,
पहा अजूनही पहा हा चिकटपणा आणि हा मळ पहा, हा मळ पहा, हा पायांचा मळ आहे ना मातीचा.
निघतच नाही, निघत नाही.
पाऊस पाऊस होऊन गेला मधात आणि बाबांनी एक फार मेहरबानी केली यावर्षीच्या कार्यक्रमाला.
काढल्याशिवाय निघत हो हो त्याच्यामुळे त्या दिवशी पाणी नाही.
तर त्या दिवशी अजिबात भोवताल पाऊस पडला सभोवताल, इथे पाऊस आहे.
बाबांचा चमत्कार.
बाबांचा हा साक्षात्कारच आहे आणि दरवर्षीच असा साक्षात्कार होतो.
नाही, आज दरवर्षी
पावसाळ्याच्या पिरियडला एवढं हे असून पहा चांगला.
आणि चांगला उपक्रम आहे ना, त्याच्यामुळे त्याला अडथळा येतच नाही.
हो, बाबांचाच कार्यक्रम आहे ना तो.
चांगला उपक्रम. हो,
बाबाजी, हा बाबाजी.
आता त्याची पुण्य आहे. आपण ते सांगतो, ऑर्डर देतो, आपण करतो.
हो दादा तुमचं नाव सांगा.
मी प्रमोद पांडे, वर्धा.
तुम्ही या आधी सुद्धा आले का?
मी याच्या पहिले एक वर्ष आलो होतो, हे माझं दुसरं वर्ष आहे.
अच्छा अच्छा
आणि मी सचिन भाऊसोबत त्या लहानुजी मान महाराज मंदिर वर्धा येथे ट्रस्टला जोडलेलो आहोत.
अच्छा,
आणि मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहो.
हो हो
पण मी समाजासाठी म्हणजे कार्यक्रम कोणत्याही म्हणजे कार्यक्रमाला मी हजर राहतो, सेवा संस्थेसाठी मी तत्पर राहतो मी.
हो. सेवाभावी जे उपक्रम असतात त्याच्यामध्ये तुम्ही सक्रिय असता.
हो.
हे बाबाजी सुद्धा सक्रिय आहे,
आप्पाजी नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
हा, शिवदास तुकाराम बादलमवार, वर्धा.
कुठे राहता तुम्ही? वर्धा.
माझ्यासोबत आहे.
अच्छा, तुमच्यासोबत आहे. तुम्हाला इथे येताना कसं वाटलं हे सांगा.
इथे येताना आनंद वाटला आम्हाला. हो, तर मी पाच वर्ष झाली इथं सेवा करून देऊन राहिलो.
अच्छा, म्हणजे आपल्या हातानं काहीतरी कार्य काम होतं बा असं सेवा देत.
एक्क्याऐंशी वर्षाचं वय आहे.
एक्याऐंशी वर्ष मला चालू आहे.
हो,
हो
एटी वन.
पण तुम्हाला बाबाजीची अशी प्रेरणा आहे का इथं गेलंच पाहिजे बाबा?
हो, हे हे म्हणते ना, मी आनंदाने येतो.
आनंदाने.
परवा दिवशी आलो मी बुधवारी.
आनंदाने. असं असं हो, म्हणजे काल काल्याच्या दिवशी आले होते?
हो, शनिवारी आलो, शनिवारी.
काल्याच्या.
हो, काल्या दिवशी आलो पौर्णिमे दिवशी.
बरं.
सेवा द्यायला नक्कीच येतात.
हो. तर आज तुम्ही जे काही सेवाभावी जे तुमचा उपक्रम आहे आणि तुम्ही दरवर्षी आता तिसरं वर्ष तुमची सेवा देत असता आणि इतर भक्तांना सुद्धा तुम्ही या यामधून प्रेरणा घ्यावी बा अशी एक जी आशा बाळगली अगदी अग हो.
आता उद्या मंगळवार आहे. उद्या बहुतेक कसं आहे, आपले संघवाले आहेत ते पण म्हणजे का प्रत्येक मंदिरात जायचं ना आपण स्वच्छता करायची.
तर स्वच्छता करायची. आम्ही म्हणजे मोठे मोठे मंदिर
स्वच्छता. हो
आणि आम्ही तोच विचार केला तर आमच्यासोबत कोणी पाहिजे बा
करतोय, तोच विचार करून राहिलो आहोत. हा,
हो, बरोबर आहे.
असं राहा.
कारण गावातले मोठे मंदिर आहे, साईबाबा मंदिर, गजानन महाराज मंदिर, हनुमान
अच्छा.
हे असं एखाद्या
मंदिर,
चांगला उपक्रम राहील.
हो
करायचं बा असा उपक्रम
गणेश मंदिर,
हो हो, बरोबर.
आमचा विचार आहे. पण आता कसं आहे, प्रत्येक वेळेस भक्त नाही भेटत ना.
राम मंदिर.
नाही नाही भेटत.
पण ते इम्प्लिमेंट केव्हा होते याच्यावर अवलंबून आहे.
हो, नाही, आता तुमच्याकडून एक चांगला संदेश इतर लहान भक्तांना जाईल
प्रेरणा प्रेरणा
हा,
आणि जो सेवाभावी सेवेधारक सेवेकऱ्यांचा जो उपक्रम आपण राबवण्याचा प्रयत्न केला होता याआधी संस्थांना, तो अगदी यशस्वी होईल अशी एक आशा बाळगू आहे.
आता तर सुरू झालं. आता आमच्या सर्व टाकरखेडपासूनच सुरुवात झाली. आता तर आमच्या मंदिरही करतो आम्ही.
हो
सोमवारी आमचं कसं म्हणजे लहान महाराज पोस्ट ऑफिसपासून मंदिरच आहे.
हो हो. तुम्ही दर स महिन्याच्या शेवटच्या सोमवारला एक महाप्रसादाचा उपक्रम सुरू केला आहे.
शेवटच्या सोमवार सोमवार महाप्रसादाचा कार्यक्रम करतो. हो,
बरोबर. तर
हे कसं आहे, सगळेजण एकत्र राहावं, सोबत एकत्र
हो, बरोबर.
असं त्याचं
आणि फार चांगले चांगले उपक्रम तुमच्या मंदिरमध्ये तुम्ही राबवत असता.
आम्ही रक्तदान शिबिरी घेतो.
हो
वृक्षारोपण दरवर्षी आमचे दीडशे झाडं लागूनच जाते.
हो हो.
हे आमचे कार्यच आहे पूर्ण.
आणि तुमचा कार्यक्रम हा
तर दोन हजार झाडं लावायचे, दोन हजार झाडं लावायचे
हो, आता दोन हजार झाडं लावायचा संकल्प केला.
केला
झाडं याचे तयार आहे, सर्व झालं.
दत्तपूरला.
दत्तपूर
दत्तपूरला आम्ही लावायचा विचार केला.
मंदिरतर्फे,
हो, मंदिर कर.
मंदिर
म्हणजे पदाधिकारी तुमच्या मंदिराचे आणि सेवेकरी लोक.
हो हो, मंदिर.
सेवे करतो.
अच्छा. तर दादा, तुम्ही श्री संत लहानुजी महाराज मंदिरचे स्वतः अध्यक्ष आहेत आणि तुम्ही जे काही तुमच्या मंदिराबद्दल माहिती सांगितली आणि इथे जो विशेष उल्लेखनीय म्हणजे स्वच्छतेचा उपक्रम तुम्ही राबवता, याकरता मी तुम्हाला आणखी परत शुभेच्छा देतो आणि पुढील असेच नवनवीन समाजोपयोगी कार्य तुमच्या हातून घडो अशी एक सदिच्छा तुम्हाला देतो. लहानुचरणी प्रार्थना करतो.
लहानुजी महाराज की जय.
जय. श्री संत लहानुजी महाराज की जय.
ही आस दर्शनाची.
संपेल ना कधी. ही आस दर्शनाची संपेल ना कधी. लहानू तुझ्या कुशीत, लहानू तुझ्या कुशीत वात्सल्य अंत नाही. ही आस दर्शनाची संपेल ना कधी. आधार या युगाचा तू स्वामी ऋषिकेशी, वेली सुखावलेला बिलगुनिया तरुषी. लहानू तुझेच प्रेम, लहानू तुझेच प्रेम, राहते कृपा सदा ही आस दर्शनाची संपेल ना कधी. ही आस दर्शनाची संपेल ना कधी. हे रूप श्री साईचे आणि श्वास लहानुजीचे, रूप श्री साईचे आणि श्वास लहानुजीचे झाले परस्परांचे, उरले नवे ढळाले. नाते असे जुळू दे, नाते असे जुळू दे, ना दूरता कुठे ही आस दर्शनाची संपेल ना कधी. ही आस दर्शनाची संपेल ना कधी. लहानू तुझ्या कुशीत, लहानू तुझ्या कुशीत वात्सल्य अंत नाही. ही आस दर्शनाची संपेल ना कधी. ही आस दर्शनाची संपेल ना कधी.